चला करू घरचा अभ्यास. आज आपला अठरावा दिवस आहे. आज F अक्षराची लेटरची ओळख करून घेणार आहेत आपण. तर F small letter, capital letter, एफचा फॉ फॉनिक्स आवाज सोबतच शब्द तयार करायचं, शब्द पाठा लिह समजून घ्यायचं, लिहायचं. भरपूर अभ्यास आहे. सध्या तुम्हाला काहीच कळत नाही, थोडंसं फास्ट होऊ लागले माहिती मला, पण जेव्हा आपले सव्वीस दिवस पूर्ण होतील, सगळे अल्फाबेट्स अल्फाबेट अल्फाबेटमधील लेटर्स पूर्ण होतील आपले, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला सगळे मूळ अक्षरांची नावं पण येत आहेत आणि त्यांचे आवाज पण येत आहेत. मी मुळा मुद्दाम अक्षरांच्या नावासोबत, ए बी सी डीच्या नावासोबतच तुम्हाला त्याचे फॉनिकल आवाजसुद्धा, फॉनिक्ससुद्धा शिकवत आहे, कारण की दोन्ही एकदा शिकलं ना ते आपल्या डोक्यात फिट बसेल. ओके, चल सगळ्यांनी काय करायचं, फास्ट वही, पे पेन्सिल, इरेजर, पॅड घ्यायचा आहे, मोबाईल लांब ठेवायचा आणि इंग्रजीचा अभ्यास संध्याकाळी करायचा. नमस्कार मुलांनो, आता आपण रोजच्याप्रमाणे कॅपिटल आणि स्मॉल लेटरचा अभ्यास करणार आहोत. हे आहे आपलं कॅपिटल एन आणि हे आहे small N. Capital N, small N, capital E, small E, capital R, small R, capital M, small M, capital S, small S, capital I, small I, capital H, small H, capital P, small P, capital D, small D, capital T, small T, capital O, small O, capital K आणि हे small K, capital G, small G, capital C, small C, capital L, small L, capital A आणि हे आहे स्मॉल ए. आजचं आपलं अक्षर आहे कॅपिटल F आणि small F. F F F for fish. Capital F आणि हे आहे small F. Capital F, small F, capital F आणि हे आहे small F. F F F F F for fan, F for fat, F. चला आता आपण कॅपिटल आणि स्मॉल F ओळखूयात. बघा आता तुमची स्मरणशक्ती किती भारी आहे. फास्ट सांगा बरं, किती कॅपिटल F किती आहेत आणि स्मॉल F किती आहेत? मोजा. आत्ताच तुम्हाला शिकवलेलं आहे मी कॅपिटल F आणि स्मॉल F. शून्य सेकंद झालं फक्त शिकून. तर फास्ट ओळखा बरं, तुम्हाला किती लक्षात राहते बघू. कॅपिटल F आणि स्मॉल F किती आहेत मोजा. Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four, tick tick five. मी मोजते हां. कॅपिटल F बघायच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, चार कॅपिटल F आहेत. आणि स्मॉल F किती आहेत? एक, दोन, तीन. स्मॉल F किती आहेत? तीन स्मॉल F आहेत. एक, दोन, तीन. आणि कॅपिटल F किती आहेत? एक, दोन, तीन, चार. चार कॅपिटल F आहेत. तुमचं बरोबर आलं का रे? आ आ तुमच्या लक्षातच आलं नाही कॅपिटल F आणि स्मॉल F किती होतं ते. येडे गंगाळे कुठले. हे बघा, हे F F आहे, F F कॅपिटल F आणि हे स्मॉल F आहे. मी तुमच्यासमोर कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर लिहिलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नाही मलाच करायचं आहे, फक्त तुम्ही लक्ष द्या की कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरच्या मी जोड्या लावायलेली आहे. तर माझं काही चुकलं तर तुम्ही लक्ष द्यायचं. आणि हे कशासाठी लावते मी, आता मीच लिहिणार, मीच जोड्या लावणार, मग तुम्ही काय करणार, तुम्ही बघायचे की मॅडमने बरोबर जोड्या लावलेल्या आहेत का नाही, मॅडम करेक्ट लावायलेत का. आणि हे अक्षरांची नावं लक्षात ठेवायची तुम्हाला, दुसरं काहीच करायचं नाही. कोण आहे F, कोण एन आहे, कोण बाबा ए ममा ए आहे, कोण बेबी ए आहे, कोण ममा टी आहे, कोण बेबी टी आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. फक्त सव्वीस अक्षर आपल्याला एका महिन्यात पाठ करायचे. किती सोपं काम आहे बघा बरं. सव्वीस अक्षरांची नावं पाठ करायची आणि त्यांचे आवाज पाठ करायचे. आवाज पाठ करायचं म्हणजे लक्षात ठेवायचे, बाकी काहीच नाही बघा. खूप सोपा अभ्यासक्रम आहे हा. आता हे आहे कॅपिटल F आणि हे स्मॉल F. अर पेन घसकला की रे. Capital F, small F, capital G, small G, capital G, small G, capital N, small N, capital A, small A, capital T, small T, capital E आणि हे आहे स्मॉल ई. झालं. चला मुलांना, आता आपल्याला कॅपिटल F आणि स्मॉल F लिहायचे, हळूहळू लिहायचे. माझ्यासोबत तुम्हाला वाचत छान अक्षरामध्ये लिहायचे. काय लिहायचे? कॅपिटल F आणि स्मॉल F. हे बघा, F, F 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 F.
F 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 आणि हे F. झालं का तुमचं F लिहून? माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढा. माझं तेवढं काही छान नाही अक्षर, तुम्हाला माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढायचे. काय आहे हे? F. कोणतं अक्षर आहे? F. कोणतं अक्षर आहे? F. तर मुलांनो, अक्षर मुळाक्षरांची नावं आणि आवाज हे वेगवेगळे असतात. तर हे आपल्याला दोन्ही लक्षात ठेवायचे. एकाच वेळेला आपण काय शिकत आहोत? कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आणि अक्षरांचे आवाज, ह्या तीन गोष्टी एका दिवसात आपण शिकत आहोत. तर आता हे आहे F. हे काय आहे? F. एफचा आवाज कसा आहे रे? फचा आवाज काय आहे? पुढचं आपलं अक्षर आहे ई. ईचा आवाज काय आहे? ए ए. हे आहे आपलं के. कचा आवाज काय आहे? क क. पुढचं आपलं अक्षर आहे सी. सीचा आपण आवाज काय? क क क. पुढचं आपलं अक्षर आहे ए. एचा आवाज काय? ॲ ॲ ॲ. एचा आवाज काय आहे? ॲ ॲ ॲ. पुढचं आपलं अक्षर आहे टी. टीचा आवाज काय? ट ट ट. पुढचं आपलं अक्षर आहे एस. एसचा आवाज काय? हे आहे आपलं I. आयचा आवाज कसा आहे? E E E. हे आहे पी. पीचा आवाज कसा आहे रे? प प प प प प. हे आहे आपलं एन. एनचा आवाज कसा आहे?
हे आहे आपलं यू. यूचा आवाज कसा आहे? अ अ अ अ अ. हे आहे ओ. ओचा आवाज कसा आहे? ऑ ऑ ऑ ऑ. पी दोन झाले. हां, जी. जीचा आवाज कसा आहे? ग ग ग ग ग. जीचा आवाज कसा आहे? ग. पुढं यम. यमचा आवाज कसा आहे? पुढं आहे आर. आरचा आवाज कसा आहे? र र र र र. पुढं आपलं आहे एल. एलचा आवाज कसा आहे? ल. तर मित्रांनो, आत्ताच आपण काय शिकलेलो आहोत? मुळाक्षरांची नावं आणि आवाज हे वेगवेगळे असतात, बरोबर आहे का? आता हे आहे आय. आयचा आवाज काय आहे? ई. आयचा ना आवाज काय? ई. आणि हे आहे F. एफचा आवाज काय आहे? फ. एफचा आवाज काय आहे? फ. मग कोणता शब्द तयार झाला हा? ई फ. ई फ. एक कॅपिटल घेतलं, एक स्मॉल लेटर घेतलं, बघा चुकलं माझं. हे कॅपिटल I आणि हे कॅपिटल F. ह्या आयचा आवाज काय आहे? ई. आणि ह्या एफचा आवाज काय आहे? फ. ई फ. आता स्मॉल लेटर बघू आपण. ह्या आयचा आवाज काय आहे? ई. आणि ह्या एफचा आवाज काय आहे? फ. ई फ. ई फ. पुढचा आपला शब्द आहे फ. फचा आवाज काय? F. फचा आवाज काय? F. आयचा आवाज काय? ई. आयचा आवाज काय? ई. फ ई. आणि गचा आवाज काय? जी. जीचा आवाज ग आहे. फ ई ग, फिग. हे स्मॉल लेटर काढू आपण. हे आहे F. एफचा आवाज काय? फ. हे आहे आय. आयचा आवाज काय? ई. आणि हे आहे जी. जीचा आवाज काय? ग. मग कोणता शब्द तयार झाला? फ फी फ ई ग, फिग. फ ई ग, फिग. पुढचा शब्द आहे आपला बघा F. एफचा आवाज काय? फ. एफचा आवाज काय? फ. हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. यूचा आवाज काय आहे? अ. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय आहे? एन, न.
फ अ न, फन. कोणता शब्द तयार झाला आपला? फन. आता हे स्मॉल F. एफचा आवाज काय? फ. यूचा आवाज काय? अ. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय? न. Fun. F U N fun. F U N fun. पुढचा आपला शब्द आहे बघा फ. एफचा आवाज काय? फ. हे आहे ई. ईचा आवाज काय? ए. ईचा आवाज आहे ए. आणि ड ड डीचा आवाज काय? ड. F E D फ ए ड फेड. हे आहे F, small F, small F. फ. हे आहे ई. ईचा आवाज काय? ए. आणि हे आहे डी. डीचा आवाज काय? ड. Fed. F E D fed. F E D fed. चला आता आपल्याला शब्द लिहायचे आहेत. F हे कोणतं अक्षर आहे आज आपण शिकलेलं? F. F हे आहे फचा, एफचा आवाज काय आहे? फ. हे आहे यू. यूचा आवाज काय आहे? अ. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय? न. न. तर मग कोणता शब्द तयार झाला? फ अ न, फन. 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 पुढचा आपला शब्द आहे आय. आयचा आवाज काय आहे? ई.
ई आणि हे आहे F. आयचा आवाज काय? ई. आणि एफचा आवाज काय? फ. मग कोणता शब्द तयार झाला? ई फ. ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ ई फ. पुढचे शब्द बघा आता. हे काय आहे? F. एफचा आवाज काय? फ. हे आहे ई. ईचा आवाज I. आणि हे आहे जी. जीचा आवाज ग. फ ई ग फिग. चला लिहूत आपण. फ ई ग फिग. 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 आता हे शब्दामध्ये बघा, हे आहे F. एफचा आवाज काय? फ. एफचा आवाज काय? फ. हे आहे I. आयचा आवाज काय? ई. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय? न. फ ई न फिन. कोणता शब्द तयार झाला मग आपला? फ ई न फिन. चला लिहूत. फ ई न फिन. फ ई न फिन. फ E N fin. F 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 E N fin. पुढचा आपला शब्द आहे हा F. एफचा आवाज काय? फ. हे आहे ए. एचा आवाज आहे ॲ आणि हे आहे एन. एनचा आवाज काय? न. मग कोणता शब्द तयार झाला? फ ॲ न फॅन. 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 तर चला मुलांनो, आपण अल्फाबेट, हे सगळे अल्फाबेट आहेत, त्याच्यात एका अल्फाबेटमध्ये सव्वीस लेटर असतात. ह्या सगळ्यांना काय म्हणतात? अल्फाबेट्स. अल्फाबेटमध्ये किती लेटर असतात? सव्वीस लेटर असतात. सव्वीस लेटरमध्ये पण दोन प्रकारचे असतात, एक कॅपिटल असतात आणि काही स्मॉल लेटर असतात. प्रत्येक लेटर एकाच आवाजाचे दोन लेटर असतात. मोठ्या प त्याला आपण कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर असं म्हणतो किंवा पहिली ए बी सी डी, दुसरी ए बी सी डी असं म्हणतो. चला आता आपण वाचूयात. हा, पी पी पॅरट पेन्सिल घेऊन उडाला. टी टी टॉय ट्री खाली राहिला. एक्स एक्स मी एक्समस ट्री झायलोफोन अजून पाहिला नाही. ओ ओ ओल ऑरेंज खात नाही. एस एस सनच्या प्रकाशात स्पून चमकतो. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असतात. झेड झेड झिप झिरो Z Z zip zero शब्दांची सुरुवात झेडपासून होते. एन एल नेलमध्ये नेट अडकला. आर आर रोज रॅबिट रोज खातो. व्ही व्ही व्हॅनमध्ये वास आहे. वाय वाय याकचे केस यार्नसारखे गरम असतात. एम एम मंकी मँगो खातो. क्यू क्यू क्विल हलका असतं, क्विल्ट जड असतं. You you uniform utensils आई धुवून टाकते. जी डी डी माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. एच एच हेन हटमध्ये गेली. एल एल लेमनला लीफ आहे. के के काईट कीमध्ये अडकला. जी जी गर्ल ग्लासने पाणी पिते. सी सी कॅमलच्या तोंडात कप अडकला. जे जे जगातील पाण्याने जॅकेट ओला झाला. F F फ्रॉग फॅनची हवा खातो. बी बी बॅट बसमध्ये विसरली. I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. ई ई एलिफंट इंजिन ओढतो. ए ए अँट एरोप्लेनमध्ये बसली. झालं.